नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी प्रत्येक वेळी ह्या आपल्या ग्रामीण भागातले प्रश्न आपल्यासमोर मांडत असतो. आता पहा, मी राहतो वज्रेश्वरीमध्ये, ठाणे जिल्हा, भिवंडी तालुका आणि पर्यटन क्षेत्र असलेला वज्रेश्वरी गाव. आम्ही एवढ्या वेळा बोंबलतो, मी स्वतः बोंबलतो, अनेक लोक ओरडतात, लाईट जाते. सकाळी उठलो की लाईट गेली, रा काल रात्रभर लाईट नव्हती. म्हणजे आम्हालाच का हा प्रॉब्लेम? आमच्या परिसरातले गोरगरीब नागरिक प्रत्येक वेळी पूर्ण लाईट बिल भरतात, मग आम्हाला तुम्ही का सुविधा देऊ शकत नाही? मला प्रश्न पडतो. आणि मला प्रचंड, मी सकाळी तुम्हाला माझी आता घरची परिस्थिती सांगतो, मी काय मोठा हे नाही, पण सकाळी उठल्यानंतर आपण गिझर लावतो, गिझर तर प्रत्येकाच्या घरी असतो. गिझर लावायला गेलो, लाईट गेली. मी माझ्या शर्टाला इस्त्री घरी मारत असतो, लावायला गेलो, लाईट गेली. मग पर्याय काय? टी शर्ट घालून मला बाहेर निघायला लागतंय. म्हणजे आता एम एस सी बी वाल्यांबद्दल बोललं तर त्यांना वाईट वाटतं. काही वा सगळे आता कर्मचारी तर सगळे आपले मित्र आहेत, त्यांचा याच्यामध्ये काही दोष नाही, हे मला पण चांगलं माहीत आहे. कारण आम्ही बोलल्यानंतर त्यांना टार्गेट केलं जातं, पण ज्याचा दोष आहे त्यांना टार्गेट का केलं जात नाही? आम्ही लाईट बिल व्यवस्थित भरत नाही का? आम्ही प्रत्येक महिन्याला लाईट बिल भरतो. मला एक साधी गोष्ट सांगा, जर आम्ही एक महिन्याचं लाईट बिल नाही भरलं आमच्या कुठल्याही ब गरीब माणसाने, तर तुम्ही लगेच लाईट कट करायला, दमदाटी करायला पोलीस घेऊन येता, तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, हे होईल, ते होईल. किती वेळा लाईट ट्रिप होते मला सांगा. मग तुमच्यावर गुन्हा दाखल करायचा नाही का आम्ही? मी सगळ्यांना सांगतो, अकलोली, वज्रेश्वरी, गणेशपुरी ह्या विभा विभागातल्या सगळ्या नागरिकांना मी एकच विनंती करतो, यांची लाईट ट्रिप झाली की यांच्यावर गुन्हा दाखल करायचा. आपल्याला तो अधिकार आहे आणि तो अधिकार आपण जाणून घ्या.
जर शासन आपल्यावर अत्याचार करत असेल तर आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. मग का किती सहन करायचा? पावसाळा झाला संपला, ते इन्फ्रास्ट्रक्चर तेच आहे. मी लहान असल्यापासून बघतोय, ते पोल तेच आहेत, त्या लाईटच्या तारा तेच आहेत, त्याच आहेत. ते कॉन्ट्रॅक्ट सिस्टम गेलं, शासनाने दिलं. नागरिक आपला जागृत होईल कधी? अनेक पक्ष आंदोलन करत असतील, मला माहीत नाही, मी कोणत्या पक्षाची बाजू घेत नाही किंवा कोणत्या पक्षाबद्दल बोलत नाही. अनेक पक्ष आंदोलन करतात, ते त्यांच्या स्वार्थासाठी करतात. आपल्यासाठी आंदोलन करणार कोण आहे? कोणीच नाही. माझी सर्वसामान्य नागरिकांना विनंती, शंभर टक्के विनंती आहे की आपण सगळे एकत्र होऊया आणि यांच्यावर गुन्हा दाखल करूया. कायदा सर्वांसाठी समान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय, ते वाचा आणि त्यावर रिॲक्ट व्हा. तुम्ही काय, मी काय, ओबीसी असो, मराठा असू दे, कोणी असू दे, माणूस म्हणून सगळ्यांसाठी सुविधा शासनाने दिल्या पाहिजेत. आपण प्रत्येक गोष्टीत कर भरतो, शासन आपल्याला सुविधा देतं हे काय आपल्याला उपकार करत नाही. लक्षात घ्या मी काय बोलतो ते. मी आता संतापून बोलत नाही, मला बरेच लोक टार्गेट करतात, तो असा बोलतो तसा बोलतो, तो पत्रकारिता अशी चालते तशी चालते. मी पत्रकार नाही, मी कुठलं मीडियाचा हे नाही, धारक नाही. मी सोशल मीडियावर सामाजिक प्रश्न आणतो, वरती आणतो. म्हणजे आम्ही बोलायचं नाही का? कोणच बोलत नाही, म्हणजे कोणाची बोलायची हिंमत पण नाही होत. म्हणजे आम्ही असंच मारायचं का? साधं उदाहरण घ्या, भिवंडीमध्ये टोरंट पॉवर आहे, ती लोक नियमित लाईट बिल भरतात, सगळी लोक भले जास्त भरतात, पण त्यांची लाईट का जात नाही? मग ह्या गोष्टीसाठी आपण सर्वां सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. आपण, मी तर तुम्हाला सांगतो, आता मी माझी भाषा वाईट आहे, लक्षात ठेवा, माझी भाषा कठोर आहे, माझं थोबाड वाईट आहे. वाईट कशासाठी आहे? जे वाईट करतात त्यांच्यासाठी.
अहो अनेक व्यावसायिक आहेत. आता वज्रेश्वरीची परिस्थिती घ्या, अकलोलीची परिस्थिती घ्या, काय प व्यवसाय करणार आहे तो? तो लॉजिंग व्यवसाय चालतो, ते आईस्क्रीमवर चालतं, हे करतात. लाईट गेल्यावर काय करणार आहे तो? त्यांचा व्यवसाय चालणार आहे का? आज वज्रेश्वरीसारखा प परिसर म्हणजे सह्याद्रीच्या रांगाने वेढलेला परिसर आहे. त्या परिसरामध्ये वज्रेश्वरी आई देवीचं मंदिर आहे, नित्यानंद बाबांची समाधी आहे परमपूज्य. अकलोली कुंड इथे कुंड आहेत, सात कुंड, शंकर मंदिर मंदिर आहे. तुम्ही मुंबईची पब्लिक ही महाबळेश्वरला उठून जाते, इथं काय येऊ शकत नाही, कारण इथं कोणत्याच सुविधा आहेत. इथे येऊन करणार काय तुम्ही? दर्शन घेणार देवीचं, नित्यानंद बाबाचं, संपला विषय, जाणार निघून. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, ह्या मुद्द्यावरती, ह्या विषयावरती सगळ्यांनी एकत्र येऊन <clears throat> आपण आपला विषय सोडला पाहिजे. वज्रेश्वरी देवस्थान देवस्थान हे फक्त स्वतःपुरती मर्यादित आहे. तुम्हाला माहीत आहे का, शिर्डीमध्ये मोफत हॉस्पिटल चालवलं जातं रुग्णांसाठी. मग वज्रेश्वरी देवस्थान साधं यात्रेकरू निवास का करू शकत नाही? या प्रश्नाचं उत्तर कोणी विचारलंय कोणाला? कोणी ट्रस्टी आले, कोणी विश्वस्त आले, त्यांना विचारले कोणी? कोणी विचारायला तयार नाही आणि कोणाला घेणं देणं पडलं नाही. अहो साधी गोष्ट, नाक्यावरती वज्रेश्वरी नाक्या वज्रेश्वरी गावात सार्वजनिक शौचालय नाही, कचऱ्याची अस्ताव्यस्ता पडलेली आहे इकडे इकडं, घाण पडलेली आहे इकडं. याला कोण बोलतंय का? म्हणजे ग्रामपंचायत तर राहू द्या बाजूलाच, ग्रामपंचायत बोलतच नाही मी आता, त्यांच्याबद्दल बोलून काय फायदा नाही. आता मी बोलतो ते सत्य बोलतो आणि मी कोणा व्यक्तीबद्दल बोलत नाही. मी प्रशासनामध्ये बसलेल्या खुर्चीवर बसलेल्या माणसाबद्दल बोलतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तुम्ही माझ्यावर कोणते आरोप करू नका आणि आरोप केलेले मी काय सहन करणार नाही. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे, लक्षात घ्या. मी मागे लागलो ना, मी कोणाचा पिच्छा सोडणार नाही.
याच्यावर कोणतरी उभं राहा, सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र या आणि काहीतरी इलाज करा. सकाळी उठलो, आज सकाळी रात्रभर लाईट नव्हती, इन्व्हर्टर डाऊन. सकाळी आज कालचा शर्ट घातलाय मी, कारण सकाळी गेलो इस्त्री करायला, लाईट गेली, थंड पाण्यात आंघोळ केले, गिझर लावू शकत नाही. काय परिस्थिती? अरे तुम्हाला का लाज वाटते का नाही? गावकऱ्यांना काय वाटते का नाही? मी बोलतो ते काय बोलतो तुम्हाला कळते की नाही? तुम्हाला जर कळत असेल तर माझ्यावर या, माझ्यावर नका येऊ तुम्ही. मला कोणतं राजकारण करायचं नाही किंवा मला कुठे उभं राहायचं नाही. मला ग्रामपंचायतीची निवडणूक देखील लढवायची नाही. पण माझ्या माणसांना, माझ्या नागरिकांना सुविधा मिळायला पाहिजेत, मला सुविधा मिळायला पाहिजेत, हा माझा हक्क आहे. ह्याबद्दल मी बोलतो. तुम्हाला वाटेल तर माझ्यासोबत या आणि आपण काय करायचं ते ठरवू आणि ठरवून करू. त्याशिवाय पर्याय राहणार नाही. कारण आई देखील बाळ रडल्याशिवाय दूध पाजत नाही, तर आपला आपल्याला रडावं लागेल. धन्यवाद, थांबतो. Thank you.